या दोघांना विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे. त्याचप्रमाणे सुरेश सिद्धू शिंदे यांनाही विनंती करतो आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे.
अर्णव गोरे तयार राहायचे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती येणार आहे. त्यानंतर शौर्य घोटाळे आणि विनीत वैले. एकाच वेळी तीन तीन कुस्त्या असल्यामुळं आपल्या कुस्त्या लवकर येतील. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहे. एकाच चढी सारखीच चढी आहे. गणेश मनीष तांबेकर आणि मानस दाबरे अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहे. या ठिकाणी गणेश जाधव आणि ऋषिकेश चव्हाण ही कुस्ती अतिशय प्रेक्षणीय. त्याचप्रमाणे स्वराज बोडके आणि आदित्य डुबल ही बऱ्याच वेळ कुस्ती चाललेली आहे. फर्स्ट पॉईंट विन. चला कुस्ती पॉईंटवर घ्या, बराच वेळ झालेली आहे. जो पॉईंट जिंक घेईल तो विजय. स्वराज बोडके आणि आदित्य डुबल त्यांचा आहे प्रवीण राजोडे यांच्याकडे ते कुस्ती आहे. पॉईंटवर चाललेली, बराच वेळ कुस्ती झालेली आहे, त्याचा निकाल लागला नाही. जो पॉईंट घेईल तो पहिला विजेता ठरेल. घ्या.
पुढची कुस्ती लावण्यासाठी श्री गणेश रिक्षा संघटनेचे अध्यक्ष सन्मान्य भरत मधुकरजी शिंदे यांना विनंती करतो आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे.
अर्ध्या मिनिटात झाली तर 500 500 रुपये दोघांना. अर्ध्या मिनिटात पटकन करा म्हणा. लय वेळ झाला.
जोडीला जोड सारखा असलो काय, जोडीला जोड सारखा असलो.
ते दोघांची लय चालली नाही, या दोघांची बरं टाइम चालली.
अर्णव गोरे आले का पहिल्यांदा आहेत. शौर्य गोपाळे तयार राहा आणि विनीत वैले.
पुढची कुस्ती लावण्यासाठी बाळासाहेब हिरामण शिंदे यांनी सुद्धा कुस्ती लावण्यासाठी आकार द्यायचे.
या ठिकाणी बाळासाहेब जे अडकर पैलवान यांचं कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
आणि पॉईंटच्या कुस्तीमध्ये आदित्य डुबल विजय झालेला. कुस्ती क्रमांक 31. चला पहिला इकडे या. कुस्ती क्रमांक 31. डुबल चल इकडे. स्वराज इकडे, स्वराज इकडे. कुस्ती क्रमांक 31. चला अर्णव गोरे आणि दिनेश नागरे पहिल्यांदा.
शौर्य गोपाळे, विनीत वेले, ओम आसवले, आकाश शाह, आदित्य पवार, वेदांत भोई, कार्तिक गाडकर, स्वराज पाटील, साई चांदेकर, साहिल चांदेकर, साहिल दगडे.
मारली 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 मारली.
चाललेल्या कुस्तीमध्ये मानस दाभाडे विजय झालेले. कुस्ती क्रमांक 32, कुस्ती क्रमांक 32, 32, कुस्ती क्रमांक 32. चला मानस शौर्य गोपाळे, विनीत वैले.
व्हिडिओ काढतोय मी.
ए, अरे पण ऐका, पंचांचा निर्णय घ्या. विनीत वैले, विनीत वैले आले का? विनीत वैले, पैलवान विनीत वैले, वडगाव. विनीत वैले, चला विनीत वैले, आपला प्रतिस्पर्धी आलेले आहेत. विनीत वैले. आदित्य पवार, ओम आसवले, चला ओम आसवले पैलवान, ओम आसवले, आकाश शाह. धन्यवाद. ओम आसवले आले का? ओम आसवले पाहिजे, चला आखाड्यामध्ये. विनीत वैले आले का? विनीत नाही. ओम आसवले हातवर करा. आकाश शाह, आकाश शाह.
पुढच्याही कुस्ती अतिशय नामांकित होणार आहे. खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या माता भगिनी असेल, ज्या भगिनी त्यांनी खऱ्या अर्थाने या कुस्ती क्षेत्रामध्ये नामवंत नाव कमावलं, अशा सर्व या भगिनी या कुस्ती खेळण्यासाठी आज कामशेतमध्ये आलेल्या आहेत आणि पुढच्या कुस्ती अतिशय शांततेमध्ये आणि सुरेख या ठिकाणी चाललेल्या आहेत.
चालू असणारी कुस्ती शौर्य ओम आसवले आणि आकाश शाह ही कुस्ती चालू आहे.
कुस्ती लावण्यासाठी परशु अण्णा शिंदे, परशु अण्णा लालगुडे आखाड्यात या. अशी लावली ना. पुढची कुस्ती लावण्यासाठी युवराज शिंदे आखाड्यात या. युवराज, युवराज शिंदे. या आखाड्यासाठी उपस्थित राहिलेले पैलवान संभाजी काजळे आपलं सुद्धा सहर्ष असं स्वागत. सोपान भाऊ पिंपळे आपलं सुद्धा सहर्ष असं स्वागत. नीरज शेठ काजळे पैलवान आपलं सुद्धा सहर्ष असं स्वागत. उर्शे टाकवे कुस्ती लावली युवराज शिंदे व परशुराम लालगुडे यांच्या हस्ते कुस्ती लावली बा. उर्शे टाकवे बा, प्रेक्षणीय कुस्ती आहे बा.
आदित्य पवार, वेदांत भोईर ताबडतोब तयार राहा. या आखाड्यामध्ये आदित्य पवार, वेदांत भोईर, कार्तिक आडकर, स्वराज पाटील. चालू कुस्त्यानंतर आपल्या कुस्त्या आहेत. साई चांदेकर, साहिल दगडे, समीर ननारे, धीरज शिंदे, वैष्णव मोरे, सिद्धार्थ वाघोले, विशाल विशेष, सतीश मालपोटे, तन्मय मस्के, चिंतामणी पिंपळे, साहिल शेळके, आदित्य ईश्वरी बोंबले, स्पंदन मोहिते, अनुष्का देवाते, श्रेया परदेशी, सावरी सातकानी, समृद्धी लोभी.
या पंचांनी धरलेल्या मुलीला तिच्या विरुद्ध मुलगी कोण असेल तरी ताबडतोब मैदानात या. नाव काय पुढल्या तुझं?
जान्हवी गावडे आले का? जान्हवी गावडे.
जान्हवी गावडे.
गावडे, गावडे.
गावडे यांनी मैदानात यायचे. आले का जान्हवी गावडे?
जान्हवी गावडे चला.
पुढची कुस्ती लावण्यासाठी बाळा मेतके, बाळा मेतके आखाड्यात या.
स्नेहल मैंगूर आणि ईश्वरी झिंजुरके चला. जान्हवी गावडे आली का? जान्हवी गावडे.
बबनराव घाणेकर आपण सुद्धा उपस्थित झालात, आपल्या सुद्धा कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत. घनश्याम गाडवे आपलं सुद्धा सहर्ष असं स्वागत.
बरोबर आहे का? नाव सांगा पाहिलं तुमचं.
नाव सांगा.
आराध्य भेगडे आणि कृती लोभी चला. केतकी लोभी, केतकी लोभी. ए बाबा, तिकडे जा. केतकी लोभी आले. आराध्य जा तिकडं. गाडी सरांकडे जा. पाहुणे बोला.
ज्ञानेश्वर शिंदे पैलवान, चला. ज्ञानेश्वर बबन शिंदे, आपणास विनंती, कुस्ती लावण्यासाठी यायचे.
Hello, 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 hello.
Hello. Sambhaji Shirsat, चला, आपणास विनंती, पुढची कुस्ती लावण्यासाठी. कुस्ती लावण्यासाठी संभाजी शिरसट.
Hello, hello, hello. Hello, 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 hello. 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 हा, माईक घे जरा. हॅलो. हॅलो. विश्वनाथ शिंदे.
हॅलो, चला आकाश वीर. Hello
hello hello.
Dnyaneshwar बाबा शिंदे.
जांभूळकर आणि बोडके.
मुलींची थांबा थांबा, पण थांबा. जा जा जा, तुम्ही जा जा माऊली.
दाभाडे आणि आराध्या बेगडे आणि केतकी लोभी चालू असणारी कुस्ती. जान्हवी गावडे आले का? जान्हवी गावडे.
हा, चालू आहे. इकडे दोघे.
शांतता राखा, शांतता राखा. व्यवस्थित कुस्त्या चाललेल्या आहेत.
स्नेहल मैंगूर आणि ईश्वरी झिंजुर्के चलत मध्ये. मैंगूर आणि झिंजुर्के, ईश्वरी चलत मध्ये, मैंगूर चलत मध्ये. तू का ना मैंगूर आली का? स्नेहल मैंगूर आली का? चला आतमध्ये बाळा. ठीक आहे, मैंगूर आली. ए मैंगूर, चला आतमध्ये.
पुढची कुस्ती लावण्यासाठी पैलवान हर्षद तुकाराम शिंदे, चला आपणास विनंती, आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचे. कौस्तुभ विजय शिंदे, चला आपणास विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे. चला हर्षद शिंदे आणि कौस्तुभ शिंदे.
शांतता राखा, शांतता राखा. काय काय करायचं?
हर्षद तुकाराम शिंदे.
सिद्धी दाभाडे आणि आर्या यादव, अस्मी लोणारे आणि खुशी बोडके तयार राहा. अस्मी लोणारे, खुशी बोडके, ईश्वरी बोंबले आणि स्पंदन मोहिते यांनी तयार लागायचे. महिलांच्या कुस्ती संपल्यानंतर समीर ननवरे आणि धीरज शिंदे, विशाल विशाली, सतीश मालपुडे. यश पोटफोडे, युवराज सातकर, उगत मोरे, यश पोटफोडे, करण दाभाडे, करण करण प्रवीण पॉईंट थांबून घ्या, सोडून सोडून घ्या कुस्ती. बोडके आणि जांभूळकर पॉईंटवर कुस्ती होणार आहे.
सिद्धी दाभाडे आणि आर्या यादव.
बाहेरनं बोलू नका कोणी.
अस्मी लोणारे आणि खुशी बोडके तयार.
कुठला डाव खेळायचा आहे, काय करायचं त्यांनी ठरवलेलं असतं. बाहेरनं बोलू नका.
पैलवान बबनदादा आपण सुद्धा उपस्थित झालात, आपलं सुद्धा सहर्ष असं स्वागत.
झाली कुस्ती लोभी आणि कृतिका दाभाडे. कुस्ती क्रमांक 11 महिला. चला सिद्धी दाभाडे चला, सिद्धी चला मध्ये, सिद्धी चला मध्ये, सिद्धी दाभाडे चला मध्ये. आर्या लोभी, आर्या यादव, सिद्धी.
बाहेरचे बोलू नका, शांत राहा.
डाव करायचा काय करायचा तुम्हाला नम्र विनंती आहे, बाहेर कोणी बोलू नका.
ईश्वरी बोंबले आणि स्पंदन मोहिते. चला चला ईश्वरी, चला ईश्वरी बोंबले, अस्मी लोणारी आणि चालू आहे ईश्वरी बोंबले आणि पाहुणे का
चला मुकुंद हिरामन शिंदे, पैलवान मुकुंद हिरामन शिंदे, आपणास विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे. राजू श्रीरंग शिंदे, चला आपणास विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे. हो चला गणपतराव, आपण आपणास विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे.
अनुष्का देवभाते आणि श्रेया परदेशी आणि त्यानंतर सावरी सातकर आणि समृद्धी लोभी. पटकन तयार लागेल समृद्धी लोभी आणि सावरी सातकर. महिलांच्या कुस्ती संपल्यानंतर समीर शिंदे, धीरज, समीर लोणारे, धीरज शिंदे, विशाल विषय, सतीश मालपुटे, युवराज सातकर, साहिल शेळके, आदित्य सावंत, युवराज सातकर, रजत मोरे, यश पोटपडे आणि करण कदम.
सावरी सातकर आणि समृद्धी लोभी या कुस्तीसाठी रमेश वाघू शिंदे यांच्याकडून 2000 रुपयाचे बक्षीस आहे आणि त्यांना विनंती करतो ही कुस्ती लावण्यासाठी तुम्ही कुस्ती लावण्यासाठी यायचे. आताच पार पडलेल्या वारजे पुणे येथे खेलो इंडिया युथ गेम मध्ये पैलवान अनुष्का साईदास दहीभाते हिचा 46 किलो वजनी गटामध्ये महाराष्ट्र राज्यात दुसरा नंबर झाल्याबद्दल तिचं या ठिकाणी कमिटीच्या वतीने अभिनंदन.
या सातकर पैलवानचं पाकिट देऊन फेटा देऊन सन्मान करून गणपत शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. दे त्याच्या हातात, चल चला द्या.
खेलो इंडिया युथ मध्ये पैलवान अनुष्का साईदास दहीभाते हिचा 46 मोजणी गटामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये दुसरा नंबर बसलाय. त्याबद्दल तिचा कमिटी उत्सव कमिटीच्या वतीने तिचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. तिला पुढील वाटचालीमध्ये शुभेच्छा देतो. यामध्ये जी पुढची कुस्ती आहे ती सावरी सातकर आणि समृद्धी लोभी. या कुस्तीसाठी रमेश वाघू शिंदे यांना विनंती करतो, आपण कुस्ती लावून घ्यायची. त्याचप्रमाणे आदिनाथ तुषार तुकाराम शिंदे आणि रमेश वाघू शिंदे यांना विनंती करतो, आपण दोघांनी कुस्ती लावून घ्यायची आहे. आदिनाथ ज्ञानेश्वर शिंदे यांनाही पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण हे तयारीमध्ये राहायचंय.
गोविंदारा शिंदे यांची कुस्ती लावा या मुलींची दोन. हवा दोन मुलींची, छोट्या मुलींची दोन कुस्ती लावा.
राकेश.
गोविंदारा शिंदे.
राकेश सर, स्टँडिंग मेडल 1 पॉईंटवर.
ज्यांनी पंच म्हणून या ठिकाणी अतिशय मोलाचं सहकार्य केले ते राकेशजी राक्षे, प्रवीण राजिवडे, राकेशजी सोरटे, प्रवीण राजिवडे, त्याप्रमाणे रामदासजी घारे यांचं उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. संदीप बाळासाहेब शिंदे, संतोष शिंदे आणि मुकुंद हिरामन शिंदे, बाजीराव शिरसट, आपणास विनंती, आपण पुढच्या कुस्त्या लावण्यासाठी यायचे.
अनुष्का दैवाते आतमध्ये यायचे आणि श्रेया प्रदेशी, श्रेया प्रदेशी आले का? श्रेया प्रदेशी.
बाहेरच्यांनी बोलू नका.
झाली झाली.
तुला पाकिट द्या. या छोट्या मुलीला पाकिट द्या. तू पण ये बाळा इकडे.
अनुष्का.
छोट्या मुलींचं पाकिट द्या.
अनुष्का जा घरे सरांच्या आता. श्रेया परदेशी आले का? श्रेया परदेशी, श्रेया परदेशी. चालू कुस्तीनंतर सावरी सातकर आणि समृद्धी लोभी ताबडतोब यायचे. या कुस्त्या संपल्यानंतर महिलांची शेवटची कुस्ती होणार आहे, सावरी सातकर आणि समृद्धी लोभी. या दोन कुस्त्या संपल्यानंतर. श्रेया परदेशी आले का? श्रेया परदेशी, परदेशी.